Hello, नमस्कार. Sharad fulkar original education या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज आपण महत्त्वाची जाहिरात पाहत आहोत. <clears throat> जाहिरातीचं नाव आहे छत्रपती शिवाजी विद्यानिकेतन व ज्युनियर कॉलेज, पेठ वडगाव, मौजे तासगाव रोड, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. आमच्या साठ टक्के अनुदानित शाळेत व विना अनुदानित ज्युनियर कॉलेजमध्ये खालील पदे मानधन तत्वावर भरावायचे आहेत. बघा, ही साठ टक्के अनुदानित शाळा आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी काही विना अनुदानित ज्युनियर कॉलेजसुद्धा आहे. इथे मानधन तत्वावरील पदे भरणे आहे असे त्यांचं म्हणणं आहे. अनुक्रमांक एक आहे सहाय्यक शिक्षक. विषय आहेत मराठी, हिंदी, इंग्रजी, इतिहास, भूगोल, गणित आणि विज्ञान असे सात विषयासाठी सात पदे. शैक्षणिक पात्रता बी ए किंवा M A, B S C किंवा M S C plus B Ed. दुसरं जे आहे अनुक्रमानिका सहाय्यक शिक्षक पाहिजे सर्व विषय शिकवण्यासाठी तीन पदसंख्या आहेत. H S C D Ed किंवा H S C D T Ed पाहिजे. तिसरा अनुक्रमांक आहे सहाय्यक ज्युनियर कॉलेजसाठी, सहाय्यक शिक्षक ज्युनियर कॉलेजसाठी पाहिजे. पी सी एम बी म्हणजे physics, chemistry, maths, biology, English आणि जिओग्राफी एकंदरीत सहा पदे पाहिजेत. एम एस सी किंवा एम ए बी एड झालेले उत्तीर्ण उमेदवार त्यांना हवे आहेत. चौथा पॉईंट आहे कला व संगीत शिक्षकासाठी कला व संगीत या विषयामध्ये शिक्षण असायला पाहिजे. दोन पदे, ए टी डी किंवा एम ए संगीत विशारद. नंतर आहे लिपिकसाठी दोन पदे, बी ए किंवा बी कॉम प्लस संगणक ज्ञान आवश्यक आहे. सहावा पॉईंट आहे प्रयोगशाळा सहाय्यक दोन पदे, बारावी सायन्स किंवा बी एस सी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. सातवा पॉईंट आहे क्रीडा प्रशिक्षकसाठी फुटबॉल, हँडबॉल, रग्बी इतर क्रीडा प्रकार त्यांना यायला पाहिजे. एन सी सी असायला पाहिजे. आठ पदे, B A, B P Ed व राष्ट्रीय खेळाडू असला पाहिजे. आठवा अनुक्रमणिका आहे अ वसतिगृह अधीक्षकासाठी एकांत आठ पदे पाहिजे. कोणत्याही शाखेचा पदवीधर चालेल. नवा पॉईंट आहे मिलिटरी इन्स्ट्रक्टरसाठी दोन पदे, सेवानिवृत्त सैनिक असायला पाहिजे. दहावा पॉईंट आहे शिपाईसाठी सहा पदे, दहावी पास. वॉचमनसाठी चार पदे, दहावी पास असायला पाहिजे. नंतर बारावा पॉईंट आहे बस ड्रायव्हर पाहिजेत चार पदे, बॅच बिल्ला आवश्यक आहे. अशा प्रकारे याने एकंदरीत बारा बारा क्रमांक सांगितलेले आहेत. टीप आहे वरील स्वहस्ताक्षरातील अर्ज व प्रमाणपत्र झेरॉक्स प्रतीसह वरील पत्त्यावर रवि रविवारी अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता स्वखर्चाने उपस्थित राहावे. संच दुसरा पॉईंट आहे संच मान्यतेनुसार उपलब्ध अनुदानित पदांना शासन नियमानुसार S C, S T, N T, O B सीचे पन्नास टक्के आरक्षण राहील. तिसरा आहे पुढील मोबाईल नंबर व इच्छुक उमेदवारांनी संपर्क साधावा. आता सही संस्थापक अध्यक्ष श्री राजेंद्र रामचंद्र माने यांच्या सहीनिशी <clears throat> ही जाहिरात त्यांनी पब्लिश केलेली आहे. संपर्कासाठी एकंदर त्यांनी चार प्रकारचे फोन नंबर दिलेले आहेत. हे फोन नंबर तुम्ही लक्षात ठेवा आणि त्यांना संपर्क साधा. ही जाहिरात आजच्या लोकमतच्या कोल्हापूर मेनमध्ये दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार चोवीसला त्यांनी प्रकाशित केलेली आहे. ही जाहिरात तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया महत्त्वाच्या पुढील एका नवीन जाहिरातीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you very much.